पणन मंत्री Jayakumar Rawal यांच्याकडून कांदा बटाटा मार्केटची पाहणी. महाराष्ट्राचे पणन मंत्री Jayakumar Rawal यांनी आज नवी मुंबईतील APMC मार्केटला भेट देऊन तेथील स्थितीची पाहणी केली. सध्या कांदा बटाटा मार्केट धोकादायक स्थितीत असून गाळ्यांची दुरावस्था झाल्याने अनेक वेळा स्लॅब कोसळून माथाडी कामगार जखमी झाले आहेत. या पार्श्वभूमीवर धोकादायक स्थितीत असलेल्या मार्केटचा पुनर्विकास लवकरच करण्याचे आश्वासन रावल यांनी दिले. नवी मुंबईतील APMC हे आशिया खंडातील सर्वात मोठे मार्केट आहे. मात्र मंत्री रावल यांनी जगातील सर्वात मोठी कृषी उत्पन्न बाजार समिती निर्माण करण्याचा मानस व्यक्त केला आहे. यासाठी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि जेएनपीटी बंदर परिसरातील प्रशस्त जागा निवडण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. नवी मुंबईतील APMC मार्केटची स्थिती पाहून मला धक्काच बसला. इथल्या कामगारांना आणि व्यापाऱ्यांना सुरक्षित वातावरणात काम करता यावे यासाठी आम्ही लवकरात लवकर या मार्केटचा पुनर्विकास करणार आहोत. याशिवाय जागतिक स्तरावरील सुविधा असलेली एक नवीन कृषी उत्पन्न बाजार समिती आम्ही उभारणार आहोत. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची योग्य किंमत मिळेल आणि ग्राहकांना स्वस्त दरात भाजीपाला मिळेल.
आता खरं तर हे मार्केट स्थापन होऊन जवळपास पंचेचाळीस पन्नास वर्ष झाली. सगळ्या बिल्डिंगा जुन्यासुद्धा झाल्या, मोडकळीस आल्या आणि वेळेत जर आपण निर्णय घेतला नाही तर मागच्या काळात दुर्घटना घडल्या, अनेक लोक याच्यावर अवलंबून आहेत आणि म्हणून पुढच्या येणाऱ्या शंभर दिवसामधल्या प्लॅनमध्ये वेगाने या गोष्टींचा निर्णय होऊन कार्यान्वित होतील असे सूचना मला मुख्यमंत्र्यांनी तुमचं विजन तयार करायला सांगितलं. त्या विजनमधलं सर्व मार्केट कमिट्यांबरोबर प्राधान्य मुंबई मार्केटला राहील कारण ही तातडीची गरज आहे, याच्यावर विचार करण्याचा वेळही नाही, त्यामुळे तातडीने याच्यामधला निर्णय होईल. राज्याचे माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब हे वेगाने निर्णय घेणार आणि आंतरराष्ट्रीय विचार करणारे व्यक्तिमत्व यांच्याकडे आपण ज्या बाबी त्यांच्या अखत्यारीतल्या आहेत त्या त्यांच्या निदर्शनास आणून तिथला निर्णय घेऊ, ज्या माझ्या अखत्यारीतल्या आहेत येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते निर्णय घेऊ, तात्काळ निर्णय घेऊ आणि बोलण्यापेक्षा करून दाखवलेलं महत्त्वाचं असतं.
ते शंभर दिवसामध्ये हा अजेंडा असणार आहे का? शंभर दिवसामध्ये सीएम जो प्लॅन दिलेला आहे त्याच्यामध्ये हा अजेंडा आहे का?
शंभर दिवसामध्ये अनेक विषय आहेत, त्यातला प्रायोरिटीचा विषय म्हणजे शंभर बी खूप होतील, पण मॅक्सिमम शंभर, शंभरपेक्षा कमी कालावधीमध्ये काही निर्णय घ्यावे लागतील. पावसाळा अजून चार सहा महिने बाकी आहे, त्याच्या काही दुर्घटना होण्याची वाट न पाहता आपल्याला योग्य वेळेस निर्णय घ्यावा लागेल. तो विलंब का झाला, उशीर का झाला याच्यावर न जाता आता पोस्टमॉर्टमला वेळ नाही, आता निर्णय घ्यावा लागेल.
भाऊ, तुम्ही आता म्हटलं की याच्यावर निर्णय घ्यायचा
मार्केट कमिटीमध्ये जे घटक आहेत
समोर
त्याच्यामध्ये शेतकरी असतील, त्याच्यामध्ये व्यापारी असतील, हमाल, मापाडी, या सर्व घटकांना आपण खरं तर विश्वासात घेऊन काम केलं पाहिजे. मला नाही वाटत की विकास कामाला कोणाचाही अडचण असेल, त्यांच्या काय अडचण आहे त्याही समजून घेऊ, पण शंभर दिवसाच्या आत राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री यांच्या दालनामध्ये वरिष्ठ अधिकारी आणि आवश्यक असेल ते मंत्री त्यांना घेऊन या संदर्भातले निर्णय घेण्यात येतील आणि याच्यावर अंमलबजावणी देखील आपण व्हाल. मागच्या काळात का उशीर झाले त्यावर न जाता माझ्याकडे जी जबाबदारी आहे ती मी चोखपणे पार पडेल. आपल्याला दिसाल की जे तातडीचे आणि इमर्जन्सीचे विषय आहेत त्याचे निर्णय तात्काळ होतात.
याच मार्केटच्या बाजू.